मिरजेत नूतन आयुक्त शुभम गुप्ता यांना संतप्त नागरिकांचा घेराव, ड्रेनेज टप्पा क्रमांक 2चं काम रखडल्याने नागरिक हैराण, लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचं आश्वासन आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिले आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी लक्ष्मी मार्केटच्या इमारतीची पूर्ण पाहणी करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. इमारतीच्या चहूबाजूला असणारे अतिक्रमण काढून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त अनीस मुल्ला यांना दिले. तसेच इमारतीच्या उत्तर पश्चिमेला असणाऱ्या गटारीच्या स्वच्छतेचा प्रश्न तात्काळ सोडण्याबाबत स्वच्छताधिकारी डॉक्टर ताटे यांना आदेश दिले आहेत. आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी भेट देऊन इमारतीची पाहणी केल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आले. लक्ष्मी मार्केटच्या इमारतीचे ऐतिहासिक महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी त्या दृष्टीने लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त संजय ओहोळ, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, कमिल बागवान, उमेद बागवान तसेच लक्ष्मी मार्केटमधील व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरजेतील किल्ला भाग येथे भाजी मंडई इमारत काम संथगतीनं सुरू आहे. भाजी मंडई परिसरातील भूसंपादन प्रश्न मार्गी लावण्यासाठी आयुक्त शुभम गुप्ता यांनी आश्वासन दिलं आहे. वखार भाग येथे गेले वर्ष ड्रेनेज टप्पा क्रमांक 2चं काम अपूर्ण असून आज त्या ठिकाणी आयुक्त यांनी भेट दिली असता परिसरातील संतप्त नागरिकांनी घेराव घालून काम किंवा पूर्ण कधी होणार याचा जाब विचारला. ड्रेनेज पाईपलाईन लिकेज झाल्याने तसेच विहिरीचं काम अपूर्ण असल्याने परिसरात ड्रेनेज मिश्रित पाणी कूपनलिकामधून येत आहे. परिसरातील नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचून ड्रेनेज टप्पा क्रमांक 2चं काम लवकरात लवकर करण्याची मागणी यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचं आश्वासन नागरिकांना दिलं आहे.
मिरजेला व्हिजिट झाल्यानंतर सर्वात पहिला आपलं जे नवीन भाजी मंडल आपण करतोय तिकडे व्हिजिट करण्यात आली. तिकडे जे उरलेलं काम आहे तो कसा पूर्ण करण्यात येईल, त्यामध्ये भूसंपादन असो किंवा इतर काम असो, त्याच्यावर काय कारवाई करू शकतो आणि किती लवकर आपल्याला ती भाजी मंडई जे लोकांसाठी करण्यात येत आहे ती किती लवकर आपण करू शकतो, त्याच्यावर सर्व अधिकारी कर्मचारीसोबत चर्चा करण्यात आली. जे तिकडचे लोकल नागरिक होते त्याच्याशी सुद्धा संवाद साधण्यात आला आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर काय तोडगा करण्यात येईल त्यावर 100% महानगरपालिकेच्या वतीने निर्णय घेण्यात येणार आहे. त्यासोबत आपल्या मिरजेच्या कार्यालयाला सुद्धा भेट देण्यात आली. त्या तिकडे आलेले जे लोक होते, त्याचे नागरिक होते, त्याची तक्रारी होत्या, त्याच्यावर सुद्धा सुनावणी घेण्यात आली. त्यानंतर कर विभागात सुद्धा भेट देण्यात आली आणि मग शेवटी आता लक्ष्मी मार्केट जे आहे तो आपलं जे हेरिटेज स्ट्रक्चर आहे त्याच्यावर तिकडे सुद्धा भेट देण्यात आली. तिकडचे जे थोडे विषय होते, जे लोकांची जी अडचणी होती, तक्रारी होती, त्यावर सुद्धा सुनावणी घेण्यात आली आहे. आणि ते शेवटी आता आपल्या मिरजेचा जे मोठा ड्रेनेजचा जे प्रोजेक्ट चालू आहे तिकडची जागाची पाहणी करण्यात आली. तिकडचे जे पंपिंग स्टेशनचा जे विषय आहे किंवा ड्रेनेजचा जे आउट ड्रेनेजचा जे विषय आहे त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्याची सूचनासुद्धा ठेकेदारांना देण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर लोकांचा त्रास कमी होण्यासाठी कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येणार.
आज मिरज वखारभाग वार्ड क्रमांक 5 येथे आज आयुक्त साहेब धावती भेट देण्यासाठी आले होते. ड्रेनेजचा विषय खूपच गंभीर झालेला आहे. इथला 4.5 वर्ष झालं वड्डी ड्रेनेजचं पाणी वड्डीला सोडण्यासाठी इथे नवीन विहीर खोदाई झालेली आहे. तर त्याचं बांधकाम 4.5 वर्ष झालं पूर्ण झालेलं नाही आहे. त्याच्यामध्ये जुनी पाईपलाईन लिकेज झाल्यामुळं संडासचं मैला मिश्रित पाणी गोळा झालेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे डासांचा खूपच उपद्रव झालेला आहे. हां, त्यात शेजाऱ्यांच्या बोर जे मारलेले आहेत त्यांना त्या संडासचं पाणी सगळं वास मारायला लागले आणि जे रस्त्याची पाईपलाईन चालू आहे त्याचा पण खूप लोकांना त्रास व्हायला लागला आहे. ती काय काम पूर्ण होईना झालं आहे. कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, इंजिनियर असू द्यात, यांना विचारलं तर उडवाउडवीची उत्तरं देतात, काम पूर्ण लवकर होत नाही. म्हणून आज आम्ही आयुक्त साहेबांना घेराव घालून त्याबद्दल आम्ही प्रश्न विचारला. त्यांनी 8 दिवसाची मुदत दिल्यात हे काम पूर्ण करण्यासाठी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.